श्री निलेश फडके खूप सुंदर ब्लॉग करतात, आम्हाला खूप आवडतं आणि तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मित्रा,
तुमचे ब्लॉग असेच एकदम सगळीकडे फेमस होऊ द्या असे आम्ही गोपाळचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद मित्रा. जय एकविरा मित्रांनो, नील फडके ब्लॉगमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आम्ही आलो इस्कॉन टेम्पलला खारघरला दर्शन घेण्यासाठी आणि तिथे किती गर्दी आहे ती बघूया आपण. चला, तर शेट पण पाटे बघा, एकदम भरपूर गर्दी आहे इथं आणि हे स्टॉल पण आहेत, पण कशाच आहेत ते माहिती नाही नक्की मला पण. साठी बघत आहे, लाईनसाठी बघत आहे किती हे केलेलं आहे आणि लाईन भरपूर आहे, चालूच आहे लाईन. आमचं दोघांचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्हाला मस्तपैकी दर्शन भेटलं एकदम व्यवस्थित, काही अडचण झाली नाही दर्शन घ्यायसाठी. आणि गर्दी भरपूर आहे आणि आतमध्ये काही शूट करून दिला नाही, त्याच्यामुळे काही शूट केला नाही मी. ते आधी सांगितलं का आतमध्ये शूट करू नका, त्याच्यामुळे केला नाही. आणि प्रसाद भेटला आम्हाला खायला, मागच्या वेळी आलेलो तेव्हा प्रसाद नव्हता भेटला आम्हाला, तर यावेळी भेटला. बघा मला पण भेटला, मागच्या वेळी आलेलो तेव्हा संपलेला, तर भेटला, कारण का आता भेटला आम्हाला. आणि गर्दी पण भरपूर आहे बघा.
चला तर आता सकाळ सकाळी नाश्ता करून घेतो, नंतर हंडीवर जातो. बघा नाश्ता, आज उपवास आहे, आज पण काल पण उपवास होता. मला का हंडीला दर करायला घेतले,
गाडीला तर.
खड्डा करून घेतो आता लगेच तो काम लावायचा इथं. मग झाली हंडी आमची ओके. तोपर्यंत गणेश आमच्या मदतीला आले. मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं का गणेशला चान्स देणार आहे मी. आता बघूया आता हंडी लागली का या वर्षी पण गणेशला चान्स देऊ आपण ना गण्या.
गण्या, तुला अंडी भरायची.
तर आता आम्ही सर्व सामान खरेदी करायला आलेलो आहे दुकानात. बघा मिलन बारीक पोरांना पट्ट्या घेतोय. गोविंदा आला रे आला, कारण का लहानपणी पण आम्ही लावायचो, आता बारीक पोरांना पण देऊ.
आता आमची कॅपॅसिटी नाही लावा.
आता आम्ही नाही लावू शकत, बारीक पोरांना देऊ लावायला. आणि हंडीला हार फाला वगैरे घ्यायला आलेलो आम्ही दोघा, घेऊन झालेला आहे आमचा. आता जाऊ परत हंडीजवळ. आणि हा साखरे भाऊंचं दुकान आहे, याला आग लागलेली काही दिवसापूर्वी आणि परत एकदा चालू केला
तो मुंबईचा फक्त ना
हा
दुकान. याही मस्तपैकी परत बनवलेलं आहे.
हे सगळा चाललेला फोटो राहिला ना, फक्त फोटो राहिला ना फक्त.
फक्त फोटो राहिला.
एकदम जळलेला दुकान, राख झालेला. आता परत ते चालू केला दुकान.
ती चाललीच नाही.
भगवद्गीता आणि स्वामींच्या तीन पोथी,
सगळा दुकान चाललेला, स्वामींचा फोटो नाही चालला.
स्वामींच्या तीन पोथ्या होत्या ना, त्यांना झाले.
आता काय सगळं हा ना,
थोडं सुद्धा काला ना पडला बघ. एक फोटो व्हायला बाकी तिकडचा फोटो सगळं जळलं.
बघा हा स्वामींचा फोटो राहिलेला फक्त, दुकान चाललेला तेव्हा. आणि भगवद्गीता राहिली अजून
भगवद्गीता आणि तीन स्वामींच्या पोथी
ते राहिल्या, बाकी दुकान अख्खा राख झालेला ना हो.
फोटो बघ ना निल्या, पण तो तसा तसा राहिला फोटो तो.
पूर्ण म्हणजे तिथं लाईट होती, तिथं तरी काय नाही आलं.
फोटो बघून तुम्हाला वाटणार पण नाही का इथं आग लागलेली आहे मंदिराला, इथं दुकानाला. आणि देवाचा फोटो बघा तसाच्या तसाच आहे. अशी देवाची कला असते.
देवाने लय वाचवला बा स्वामींनी. आणि पुन्हा स्वामींचीच मुलं आम्ही उभं राहिलो.
<laughs>
बरा आला, बरा आला.
पुन्हा स्वामींचीच मुलं, स्वामींनी कसं ते वाचवलं माहिती का? आजूबाजूला कोणा धक्का नाही. माझं दुकान झाला, माझं
हा तुम
तुमचं दुकान झालं हो.
एवढे एवढे चाल एवढे, पण केसाला पण धक्का नाही लागला.
स्वामींची कृपा.
स्वामींची कृपा.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मार्का किती रे मोठा मार्का? हे नारळ लागला ना निल्या.
चला तर आता जाऊया आपण. आता आम्ही हंडीचा काम सोलायला घेतले आणि तो काम आम्ही अमितला दिलेला आहे. हे बघा, कारण का तो काल काम आणायला नव्हता, त्याच्यामुळे त्याला दिलेला आहे तो काम.
माझे आमदार कसं बसले बघा आमचं.
गणेश पाकाच खुश आहे यंदा आणि अमितचा यंदा काम निघणार आहे.
निघलेत ना.
दही हंडीचे मॅनेजर बापू असतात इथले आमचे. मॅनेजमेंट सगळा बापू करताय आमचा, साईबाबा इथले दही हंडीचे. आणि जर 4 वाजलं
व्हिडिओ कॉल कर, डगल फेकी नाही.
<laughs> 4 वाजलं जर हंडी फुटली नाही तर बापू डाकरा सकाळी सुरुवात करतो. त्यासाठी बापूला आवरासाठी काहीतरी प्रयत्न करायला लागेल आम्हाला यंदा.
काय करणार नका करू, 4च्या पुढे गेला हंडी फोडून टाकणार.
<laughs>
प्रयत्न दरवर्षीचा असतो.
हे बघा किती मेहनत चालली सर्वांची. बापूची तर लयच मेहनत चालली बापूची.
बापूला नको घेऊ रे तू ब्लॉग मध्ये.
आणि हा आदित्य साठेचा गोटा आहे. हे बघा, मस्त वासर बिसर ठेवले नाही तर काही. बैल पण आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्यो पण आहे, त्याचं नाव ना मला माहिती काय आहे त्या, पण आदित्यचा आहे तो, आदित्यचाच आहे ना रे. आणि त्या गाई गोटा पण भरपूर. आमच्या अंडीसाठी सुनीलची मेहनत बघा किती चालू आहे, बरीच मेहनत घेतो.
आज रांगवाला पाहिजे तुम्ही सुनील शेटला तुम्ही.
<laughs> जाऊ दे जाऊ दे, कारण काय गाठी करायचं काम सुनीलचाच असतो. कारण काय आम्हीतलं जमत नाही, आम्ही फक्त सालटा करायचं काम करतो. आम्हीतलं सालटा करायचं काम नसतं, याला गाठी करायचं काम जमतं.
ती काल काढा ना तिकडे.
ती कालती टाकायची ना म्हणून.
डायरेक्ट पॅक करायची तिला.
आता बारीक पोरा फुगं फुगवायला घेतल्या ना आम्हाला, आता हंडी सजवायची आहे. हे बघा, हे बारीक बारीकले पोरा. यो गाण्या बाबा पहिले गाण्या गाण्या आता बसले, पण ह्यो पहिलाच फुगायचा आता. आणि या पोरा एवढं फुगं फुगवल्यान. आणि या सुन्याचा पोरे आधीच गोविंदा आला रे आला, पट्टी बांधून मोकळा झाला, झाला रे झाला ना गोविंदा आला रे आला. बघा मस्तपैकी काम करतात पोरा. आता हंडी बांधायची सुरुवात केलेली आहे आम्ही. आता हंडी भरून घेतो पहिले.
हे बरोबर होता.
आणि हे बघा फुग्यांची माल पण सजवलेली आहे. आणि आता सुन्या हंडी भरणार आहे बाबा.
सुनील बोल.
सुनील स्वतः हंडी भरणार.
धर ना आता. निघली ना पाहिजे मला. घेऊ ना यायलाच परत.
आता हंडी बांधून झालेली आहे आमची सर्व, एकदम व्यवस्थित बांधले हंडी. आता आम्ही मस्तपैकी खांबावर लावणार. बघा सर्वजण, तरी बरेच जण काय अजून आलं नाही, हंडी लागल्यावर येतील. आता तोपर्यंत खांबावर लावून घेतो हंडीना, काम करून घेतो आम्ही सर्व. चला तर आता आम्ही हंडीची आरती करून घेणार आहेत साईबाबा मंदिरात. सर्वजण आरती झाल्यानंतर आम्ही मग खांबाला हंडी लावणार आहेत.
आणि आता आमचा सर्वांचा फोटोशूट चालू आहे. हे बघा सर्वजण कसं लाईनीत राहिले फोटो काढासाठी. मॅडम तिकडे मागे आहेत बघा. आणि सर्वांचा आता फोटोशूट होणार आमचा. हे बघा मिलनची. आणि आता हंडी बांधाची, आता हंडी बांधणार आहेत आम्ही सर्वजण. आरती झालेली आहे. हे बघा सगळं निघलं. आम्ही बिमीत गणेश, यंदा गणेशचा मान आहे. आणि आम्ही हंडीला झेंडा लावणार आहेत यावेळी, तो झेंडा पण लावणार आहेत यावेळी. आणि आरती करून झाल्यानंतर आता कामाला हंडी लावणार आहेत आम्ही. आणि आता बांधाचा चाललेला आमचा, कुठं बांधायचा ना कुठं नाही ठरवलेलं नव्हतं आम्ही. आता बघू कुठं बांधतात ते. चालू आहे आमचा. आणि हंडी बांधलेली आम्ही, सुनीलने आयडिया सुचवलेली आहे, बघू आता. आणि सुनीलच हंडी बांधतो का नाही, बाजूला जरा सुनील नाही दिसत. हा बांधणार माणूस दिसत नाही.
ए मिलन, ए मिलन, तो दुखल्याला आराम का?
आणि झेंडा बांध रे.
बांध टांग ना, याला टांग ना.
आणि हो बघा ग्रीसचा डाबा घेऊन आले, ग्रीस सारखं जेव पण. हंडी बांधता वेळेस पाणी पण भरपूर आलेलं आहे. आणि बघा आमची माणसं पण बांधता वेळेस भिजतात, पाणी पण भरपूर जोरान आहे. येऊन नुसतं नाचतोय बाबा, डेंजर माणूस आहे. सर्वजण भिजतात. आणि पाऊस कधी जाईल आता काय सांगता येत नाही, तरी पण आम्हाला आता भिजत आणि तिथं काम काम करायला लागलं उभा. आता आम्ही रस्त्यावर थांबू बघ आता सर्वजण, बघूया जातो.
हात लाव रे, हात लाव.
गोपाल कृष्ण महाराज
कृष्ण महाराज की.
आणि अशा प्रकारे आम्ही हंडीचा काम लावतो. तुम्ही बघितला, मी तुम्हाला दाखवला आता कशा प्रकारे लावतो तो. आता मस्तपैकी माती बिती टाकून दगडा टाकून मस्त टाईट बांधायचा. आणि यो बघा मित्रांनो, यो किरणचा पोऱ्या किसना झाले
त्याला मी करतो. इधर इधर या अंदर, या अंदर. आणि गोटा गोटा आलो अशी अशी अशी. हा हॅलो अशी.
ना, डुग्गू किसना झाले. आणि यो पथक भरपूर लांबशी आलेला, काही ट्राय केला, सलामी दिली ताई. बघा त्यांची सलामी देऊन झाली. आता एक काना बोंबलतोय. तो ठाकूर काय ऐकत नाही. तो ठाकूर बघा, यो नुसता बॉम्ब आलतोय जुन्याचा काय आहे. आणि राहणार नाही तर लाशे धरावत आता बाबा नुसतं नाचतोय.
याच्या वरती जा, वरती जा. थांब, हे दोघांचे नाव आता किती जण लागतील?
आणि आता ग्रीस लावणार आहेत ते परत वरती जाऊन बघू.
ए याला उचललो का नंतर? अरे तू पण राहा ना. ए उचल याला. ए कल्प्या. अरे म्हणत
आणि मन्या बिन्या बघा आमचं कसं तयारी नाही, जोशाने फुल. आणि शुल्ली बाय सोम आहे तो आमचा शुल्ली बाय आहे. आणि तुम्हाला आता दाखवतो मी शुल्ली बाईची आमच्या दाढी मागलेली. हे बघा शुल्ली बाईची,
गिरीश लावला.
ए पाईप ना का एवढा?
शुल्ली बाई पूर्ण मागलेला ग्रीस मध्ये.
ए मिलिया पाईप एवढाच का?
आणि हे बघा राव्या पण
ए थांबे. हे बघ मी ग्रीस लावले, मला माती लावायची
नाही ठाकूर गँग.
कानाव कानाव
वारी आले. ए कानाव ग्रीस लागते.
आणि हे बघा सुनीलच्या पण कानावर नाही, कानांना गेला गे.
कानान काहीच नाही. ए काना काय बघ, ए काना काय बघ.
आणि पाण्यासाठी आता पाईप जॉईंट केलेला आम्ही. बघा बापू पाईप जॉईंट करतोय.
मी एक नंबर आहे.
ही
बघ ग्रीस लावले मी.
ही जाहिरात मध्ये मध्ये येत,
नाही नाही ग्रीस लावले, आता माती लावायची वारी आली.
ही जाहिरात मध्ये मध्ये येत नाही. यो यो ही पण एक ऍडव्हर्टाईज आहे,
यो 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 माझा पोऱ्या, यो माझा पोऱ्या,
ही ऍडव्हर्टाईज, ही पण मोठी ऍडव्हर्टाईज आहे एक. आणि बापूने पाईप लावायला घेतलेला आणि पाऊस पण जोरात आलाय बघा आता. पाऊस पण हे बघ,
यो माझा पोऱ्या. बाकी विषय घालला.
हे असं उलट उलट करतो पोरांना.
तो पण पका आगाव आहे पोऱ्या, जसा बापूस आगाव आहे तसा पोऱ्या पण. बघा सुनीलची ना मिलनची भरपूर मेहनत चालली पाईप जॉईन करण्यासाठी. यो काम फक्त सुनीललाच जमणार आहे. फक्त सुजल ब्रो, साहिल ब्रो आणि यश भाई. यश भाई स्वतः आले भिजत. आणि सुजल आता अंडी बघायला आले, लय मेहनत घेऊन आले, लांबचे आले तो, लय लांबचे आले तो अंडी बघायला. आणि साहिल पण आता लय लांबचे आले. आणि यश असल्याशिवाय मजा नाही. यश यश आमची फुल मजा करतो. आणि यश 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 कुठे आला यश? आणि यशच आमच्या अंडी हे बघा. ए बाबा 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 लय चिखल आला. बाबा बाबा आता चिखल टाकला मनेनी राम खोरानी. सुजलला सुजलला बघा कसं मागवले आणि बघा आता सुजल
सुजलच्या अंडरपॅन्ट माती गेले.
चिखल बघा. साहिलला पण बघा किती मागवले पाण्याने.
याचा बादला घेण्यात येईल, या माणसाचा बादला लय जोरात गेलेले.
आणि यशला बघा, यशला बघ, यशला तर लयच मागवले. आणि आमच्या अमितने आता सुरुवात केलेली आहे गाण्याने. अमितने बघा, अमित तरलाय आता, अमित तरलाय मिलन. आता अमित तरलेला आहे, आता इथून तो खाली उतरेल बघा तुम्ही.
कोणाच्या कोणाच्या मानाला चालतो तो आईच्या.
तू चोल ना बरं, तो चोल. ए आयुष, तो चोल चोल, तो चोल.
आता सर्वजण आम्ही विसर्जनासाठी चाललेलो आहे. बघा, निशांत साठे माझ्या जोडीला आहे स्वतः आणि त्याचाच मोबाईल घेतलाय, माझा मोबाईल दुसरीकडे राहिलाय. आणि आता आरतीची तयारी चालू आहे आमची. सर्व गावातली माणसं आलेत बघा. कस्तूब आमचा, कस्तूब आमचा बघा कसा खुश आहे एकदम. आणि युवराज पण बघा, नुसतं घाम फुटला युवराजला बघा. युवराज काय
जोरात पडला रे.
जमलं नाही. त्या किरणला काय फरक नाही पडत कोणी पाडला तरी. चला. वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चुल्ली बघा, नुसतं धावतोय. पाण्याचा प्रवाह जरा जास्त झाला, तो बघतोय, जरा चेक करतोय. बघा याला काय झालं बघू दे, आपण विचारू. काय रे मित्रा, काय झाला? हे बघा, आमचे मित्र दिव्येश आणि ऋषिकेश हे दोन्ही आमच्या सोबत असतात, दरवेळी येतात, आम्हाला भेटतात आणि ते खूपच एन्जॉय करतात.
हाय, हॅलो, नमस्कार. दरवर्षी येतो आम्ही.
दरवर्षी येतात ना एन्जॉय. आमचा यो पप्पू भाई, आमचा भाऊच आहे, यो पण यो लय मजा करतो.
आणि हे आमचे ब्लॉगर मित्र श्री निलेश फडके खूप सुंदर ब्लॉग करतात, आम्हाला खूप आवडतं. आणि तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मित्रा,
तुमचे ब्लॉग असेच एकदम सगळीकडे फेमस होऊ द्या अशी आम्ही गोपाळ चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद मित्रा. आणि कस्तूप बघा आमचा, भरपूर गर्दी आमच्या गावातली पुरं. आणि सर्वजण आम्ही विसर्जन करायसाठी आलेलो आहे. हे बघा, हे सुनील बिनील आले, सुनील बिनील आले.
बिनील बिनील बने.
आणि बघा स्वतः शेठ
आहे मी.
शुल्ली शुल्ली दर्शन घेताना.
बाबा तो बघ जास्त डोका दिसतो. काय मागला बाबा सांग. कोण बाला का?
निलेश नीट निलेश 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 पाया पड निलेश.
गोपाळ कृष्ण महाराज की. चला आता निशांत घेणार आहे विसर्जन करण्यासाठी. आणि आपण आपण भूषण भाऊंना दोन प्रश्न विचारू. काय नाही सांगू शकत. ठीक आहे, याला 12 महिने काहीतरी असतं, याचा राहिलेलाच असतं. थांबा जरा, ही आई गर्दी केली. जय. तू सांग कुठे घ्यायचा आता. हनुमंता बोलल्या इथं घ्यायचा तर इथंच घ्यायला लागेल, कारण का हनुमंताचा ऐकायला लागेल तो. आणि हे बघा सुनील तर धजूनच पडले. हे फक्त काधीसाठी, आता बाकी काय नाही. मिलन मिलन इथं धजून पडले. जय. नाही नाही, पाणी जास्त, पाणी असतं. काका पुढं चेक करायला आहे पाणी किती आहे काय आहे.
गोपाळ कृष्ण महाराज
जय. जय जय. आणि ह्यो आमचा विलास आहे, याला भिजायचा नाही, भिजा वाला आहे ना म्हणून नाही करत त्याला. सागर डायरेक्शन करायला आले इथं. जय गोविंदा गोविंदा गोविंदा. हे बघा सगळा झाल्यानंतर लगेच आम्ही जेवायला आलो सगळं जण. ही आमची गँग लगेच लाईन लगेच लागली, लगेच लाईन लागून लगेच बसलो. हे बघा सोम, पहिले सोमला जागा नव्हती पण आम्ही दिली करून, काय आमचा पार्टनर आहे ना त्याच्यामुळं. भातवाडाची जिम्मेदारी स्वतः राज काटवल्याने घेतलेली आहे. हे बघा भरपूर मेहनत घेतो पोरगा. आणि सोम आमचा करपसले धसून भरले. सोम काय ना मेहनत घे, हे मेहनत घेतात, सोम घेतो मेहनत वेगळी.